प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या Mahur शहरातील पांडवलेणी या नावे प्रख्यात व केंद्र सरकारच्या अधिपत्याखाली असलेल्या लेणींच्या संरक्षण भिंतीचे सुरू असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. कामावरील बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्यासाठी विद्युत चोरी केल्या गेली असल्याने विद्युत वितरणाचे कनिष्ठ अभियंता रापर्तीवार यांनी एकोणवीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास आपल्या पथकासह कामाच्या ठिकाणी येऊन ती विद्युत चोरी पकडली व वापरलेला हलक्या दर्जाचा केबल वायर अंदाजे हजार मीटर जप्त केला आहे. सदर कामाच्या ठिकाणी पत्रकाराच्या चमूने भेट दिली असता कामावर सत्यपाल एकडे नावाचा मुनीम उपस्थित होता. कामासंबंधात काही विचारणा केली असता त्यांच्याकडून काहीच माहिती मिळाली नाही. या कामावर देखरेख करणारी अभियंत्यांचा भ्रमणध्वनी नंबर देखील त्यांच्याकडून मिळाला नाही. त्यामुळे तलाठ्यांनी ते काम थांबविले. विद्युत वितरणाचे कनिष्ठ अभियंता रापर्तीवार यांना संपर्क साधून विद्युत पुरवठ्याविषयी विचारले तेव्हा परवानगीशिवाय सुमारे तीन महिने घेतलेला पुरवठा त्यांनी खंडित केला. जवळजवळ हजार मीटर हलक्या प्रतीचा केबल वायर जप्त करून वापरात असलेली मोटार घेऊन येण्यास त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यास सांगितले. या विद्युत चोरीचा पंचनामा करण्यास पत्रकारांनी सांगितले तेव्हा सध्या वसुलीचे काम सुरू आहे. उपअभियंता एन पी कोठे कार्यालयात नसल्याने त्यांच्या उपस्थितीत पंचनामा करून त्यांची प्रत दुपारी चार वाजता देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तदनंतर भ्रमणध्वनीवरून पुरातत्व विभागाच्या औरंगाबाद आणि मुंबई येथील कार्यालयात चौकशी केली असता संबंधितांनी कोणतीही माहिती दिली नाही. त्या कामाबाबत तहसीलचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा नगरपंचायतीचे ना हरकत प्रमाणपत्र याबाबत कुठलीही माहिती नाही. हे काम गायरानमध्ये असून त्यांचा सर्वे नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये असल्याचे तलाठी काळे यांनी सांगितले. काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होणाऱ्या कामावर पाणी नाही, हलक्या प्रतीचे सिमेंट, चुरी, डस्ट व माती मिश्रित वाळूचा वापर करण्यात आला आहे. वापरण्यात आलेला दगड त्याच सर्वे नंबर मधून फोडण्यात आला असून त्याची देखील रॉयल्टी नसल्यानेच तलाठ्यांनी ते काम बंद करण्याचे आदेश दिले असावे. दीड कोटीच्या या निकृष्ट दर्जाच्या कामाची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून संबंधितांवर उचित कार्यवाही करावी, अन्यथा शासनाने मंजूर केलेला पैसा संबंधितांच्या घशात जाऊन त्यांचे जणू संरक्षण केल्यासारखे होईल अशा चर्चेला उधाण आले आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.